नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत सकाळच्या नाश्त्यासाठी काय करावा हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडत असतो आणि त्यातल्या त्यात जर तो पौष्टिक असला किंवा डोशासारखा जर प्रकार आपल्याला मिळाला तर मुले आवडीने खातील आणि टिफिन बॉक्समध्ये किंवा वयस्कर लोकं असू दे, लहान मुलं असू दे, सगळ्यांना तुम्ही हा नाश्ता देऊ शकतात. इतका चविष्ट आणि पौष्टिक असा हा नाश्ता होतो. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत झटपट होणारे मुगाच्या डाळीचे डोसे दाखवणार आहे. तर एकाच पिठापासून तुम्ही छान असं पातळ डोसेसुद्धा पाडू शकतात किंवा जाडसर किंवा धिंडऱ्यासारखेसुद्धा तुम्ही येथे डोसे करू शकतात. इतके चविष्ट आणि उत्तम पद्धतीने हा पौष्टिक नाश्ता होतो सकाळच्या डब्यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. येथे मी एक वाटी भरून मुगाची डाळ घेतलेली आहे बिना सालीची. त्यानंतर दोन चमचे मी उडदाची डाळ आणि दोन चमचे तांदूळ ॲड केलेले आहे. मित्रांनो, उडदाच्या डाळीमुळे येथे चिकटपणा येतो आणि तांदळामुळे क्रिस्पीपणा येतो आणि जेणेकरून तुमचे डोसे ना हे तुटणार नाही किंवा तुम्ही पातळ असे पेपर डोशासारखे सुद्धा हे करू शकतात. त्यामुळे मी या दोन गोष्टी ॲडिशनल यामध्ये ॲड केलेल्या आहे. त्यामुळे ना हा पदार्थ अतिशय चविष्ट होतो. आता मी संपूर्ण गोष्टी मिक्स करून घेणार आहे आणि दोन पाण्याने येथे स्वच्छ धुवून घेणार आहे. एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला इथे देणार आहे. आपल्याला इथे पीठ फर्मेंट वगैरे करायचं नाही आहे, फक्त आपल्याला ही डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवायची आहे. यामध्ये पाणी ॲड करून ठेवायचं आहे आणि रात्रभरासाठी ही डाळ भिजण्यास ठेवायची आहे. तुम्ही चार तास अगोदर जरी भिजवली तरीसुद्धा ह्या डाळीचे तुम्ही डोसे अगदी झटपट बनवू शकता सकाळीसुद्धा. फक्त तुम्हाला डाळ चार तास आधी भिजवायची आहे हे लक्षात घ्या. आता रात्रभर मी डाळ छान अशी भिजवलेली आहे, डाळीतलं पाणी काढून घेतलेलं आहे, दोन पाण्याने स्वच्छ केली आहे. तर एक मसाला दाखवते. दोन हिरव्या मिरच्या कमी तिखटाच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अद्रकचा तुकडा आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला ही डाळ काढून घ्यायची आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ ॲड करून घेतलेली आहे आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही अशा पद्धतीने पेस्ट बाजूलाही करू शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करू शकता. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, येथे तुम्हाला ना कमी तिखटाच्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे जेणेकरून तिखट लागणार नाही आणि जर स्पायसीनेस हवा असेल तर तुम्ही लवंगी मिरच्या घेऊ शकता. आता यामध्ये ना कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची ॲड करून व्यवस्थित पद्धतीने आता मिक्सरला हे वाटण करायचं आहे. एक महत्त्वपूर्ण टीप, यामध्ये मी अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे, कारण की मुगाच्या डाळी पण पाणी सोडते आणि उडदाची डाळ पण छान अशी भिजल्या जाते, त्यामुळे याच्यामध्ये पाण्याची गरज नसते हे लक्षात घ्या. त्यामुळे ना बिना पाण्याचं आपल्याला इथे वाटण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण आता मिक्सरला वाटण केलेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आता हे बॅटर आपल्याला छान असे ना मिक्स करायचं आहे आणि थोडंसं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ना हे फ्लफी होतं. आता या बॅटरमध्ये ना मी दोन चमचे पाणी घातलेले आहे. अगदी मी तुम्हाला मापामध्ये सांगते का, तर तुम्हाला जर जाडसर डोसा हवा असेल तर तुम्ही या पद्धतीने करायचा आहे. मी तुम्हाला दोन ते तीन पद्धतीने दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला डोसा हा छान पद्धतीने करता येईल. आता तुमच्याकडे जर नॉनस्टिक तवा असेल तर अगदी झटपट होतं आणि मी येथे लोखंडी तव्यावर दाखवला आहे. ज्यांच्याकडे नॉनस्टिक तवाही नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा डोसा आरामशीर होऊ शकतो. आता व्यवस्थित पद्धतीने पीठ मिक्स केलेलं आहे. चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. एक पिंच मी येथे हळद वापरलेली आहे पिवळा रंग येण्यासाठी. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी जिरं वापरलेला आहे. आता अर्धा चमचा मी येथे अजवाईन वापरलेला आहे. अशा पद्धतीने संपूर्ण गोष्टी ॲड केल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपलं फायनल असं डोशांसाठी तयार झालेलं आहे. मित्रांनो, मी येथे मीडियम पद्धतीने डोसे करणार आहे, त्यामुळे मी दोनच चमचे पाणी ॲड केलं आहे सुरुवातीला. आता जे लोक डाईट करतात त्यांच्यासाठी मी हा पहिला डोसा मी करून दाखवते आहे आणि तोही लोखंडी तवावर. आता मी ना इथे तवा सेट करून घेतलेला आहे, थोडंसं तेल ॲड करून घेतलेलं आहे. अशी पळी घ्यायची आहे किंवा मग तुम्ही चमच्याने सुद्धा टाकू शकतात. आता बघा पीठ किती घट्टसर आहे. एक पळी मी येथे पीठ वापरलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने आता हा डोसा मी संपूर्ण बाजूने गोलाकार असा मी पसरून घेणार आहे. डोसा आता व्यवस्थित पद्धतीने स्प्रेड झालेला आहे. आता आपल्याला साईडनी ना थोडंसं तेल सोडायचं आहे, तर मी कडेकडेने तेल सोडलेलं आहे आणि मध्यभागी थोडंसं असं तेल लावलेलं आहे. आता सगळ्या बाजूनी तेल सोडल्यानंतर दोन ते तीन मिनटं आपल्याला अशाच पद्धतीने होऊ द्यायचं आहे किंवा तुम्ही यावर झाकणसुद्धा ॲड करू शकता. तर मित्रांनो, लोखंडी तव्यावर तुम्हाला थोडे पेशन्स ठेवावे लागतात आणि जर असं जाडसर तुम्हाला येथे डोसा मिळतो. अशा पद्धतीने आपला पहिला डोसा येथे रेडी झालेला आहे. आणि एक महत्त्वपूर्ण टिप मी तुम्हाला येथे देणार आहे. प्रत्येक डोसा करत असताना थोडंसं पाणी लावून व्यवस्थित पद्धतीने आपल्याला तवा येथे सेट करून घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट अशी की जर तुम्ही लोखंडी तवा वापरणार असाल तर त्यावर तुम्हाला दोन वेळा मध्ये मध्ये गॅस कमी जास्त करायचा आहे, जेणेकरून हा डोसा जळणारही नाही. अशा पद्धतीने हा डोसा मी तयार केलेला आहे पहिला. आता दुसरा प्रकार, तर मी यामध्ये दोन पळी पाणी घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी होतं तेच मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता हे बॅटर आहे ना थोडंसं पातळ मी करून घेणार आहे, जेणेकरून याच पिठापासून मी छान असा पेपर डोसासुद्धा बनवणार आहे. तर मित्रांनो, अतिशय व्यवस्थित पद्धतीने हे बॅटर रेडी झालेलं आहे आणि यामध्ये दोन पळी मी येथे पाणी घातलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. आता तवा मी पुन्हा सेट करून घेतलेला आहे. यावर थोडंसं तेल स्प्रेड करते. गॅसची फ्लेम मी सुरुवातीला स्लो केलेली आहे आणि संपूर्ण बाजूने व्यवस्थित पद्धतीने मी येथे डोसा छान असा पसरवून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला पेपर डोसासुद्धा छान असा तयार होतो. तर आता दोन ते तीन मिनटं मी अशाच पद्धतीने होऊ देणार आहे. आता कडेने थोडंसं ना आपण येथे तेल वगैरे स्प्रेड करून घेणार आहोत आणि व्यवस्थित असा होऊ देऊया. तर मध्ये मध्ये ना गॅसची फ्लेम हाय आणि स्लो अशी करायची आहे, जेणेकरून ज्या साईडने तुम्ही टाकलेला आहे त्या साईडने तो जळणार नाही. आता एक आहे ना प्लेट मी इथे झाकून घेतलेली आहे. तर छान अशी ना वाफेवर आपल्याला होऊ द्यायची आहे. बघा छान असा वरतून एक साईडने हो-, झालेला आहे आणि खालूनही हा मस्त असा झालेला आहे. आता हा डोसा आहे ना मी दुसऱ्या साईडने पलटी करणार आहे. तर मित्रांनो बघा दोन ते तीन मिनटं आपल्याला अशाच पद्धतीने पेशन्स ठेवायचे आहे लोखंडी तव्यावर. आता बघा छान असा हा चारी बाजूने झालेला आहे आणि गॅस जर कमी जास्त असला तर चारी बाजूने असा तवा फिरवून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम मध्ये मध्ये कमी जास्त करायची आहे, याची काळजी घ्यायची, कारण की डाळीचं पीठ असल्यामुळे लवकर लागण्याचे सुद्धा चान्सेस असतात. आणि जर तुम्ही नॉनस्टिकमध्ये केलं तर अजिबात टेन्शन नाही, पण पेपर डोसा आणि थोडासा लॉ-, मोठा असा डोसा जेव्हा बनवतो थोडा वेळ लागतो. अशा पद्धतीने आपला पेपर डोसासुद्धा येथे झालेला आहे. हा डाळीचा असल्यामुळे थोडाफार फिनिशिंग इकडे तिकडे होऊ शकते. आता मी छान असा हा पेपर डोसासुद्धा बाजूला केलेला आहे. आता दुसऱ्या प्रोसेसकडे वळूया. आता मी इथे तिसरा डोसा करायला घेते. मित्रांनो तिसरा डोसा आहे ना हा सेट डोसासारखा असतो, छोटासाच असतो आणि तुम्हाला ना जास्त इथे ना टेन्शन घ्यायचंच काम नाही आहे. याच्यामध्ये ना दोन पळी पाणी ॲड केलेलं आहे पिठामध्ये, आधीचं होतं तेच, फक्त आपल्याला इथे ना छोटे छोटे डोसे टाकायचे आहे. लहान मुलांसाठी किंवा वयस्कर लोकांसाठी छान असे ना हे आवडीने खातील आणि अगदी नरम होतात, त्यामुळे ना तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करू शकतात. यावर प्लेट झाकायची, साईडने तेल सोडायचं, दोन ते तीन मिनटं आपल्याला हाय फ्लेमवर होऊ द्यायचे आहे. अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट तुम्हाला अशा पद्धतीने हे खूप सोयीस्कर पडेल अशा पद्धतीने जर केले आणि सगळ्यांना आवडेल सुद्धा, तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू शकतात. तर मित्रांनो अगदी व्यवस्थित पद्धतीने मी तुम्हाला तिन्ही प्रकार दाखवलेले आहे. जर तुम्हाला जर सेट डोसा करता येत असेल सोप्या पद्धतीने तर सेट डोसा करा, किंवा मग मोठ्या नॉनस्टिक तव्यावर तुम्ही सगळ्या प्रकारचे डोसे इथे करू शकतात एकाच पिठापासून. तर अशा पद्धतीने आपण लहान मुलांच्या टिफिन बॉक्सला किंवा वयस्कर लोकांनासुद्धा अशा पद्धतीने हे डोसे देऊ शकतात. आता आपले ना दोन्ही साईडने छान असं तेल लावून मी इथे भाजून घेतलेले आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मस्त आपले सेट डोशासारखे सुद्धा इथे डोसे झालेले आहे याच पद्धतीने. आता याच पद्धतीने मी सगळे डोसे येथे करून घेणार आहे.
पद्धतीने तुम्ही अगदी झटपट मुलांच्या टिफिन बॉक्सला सेट डोसासुद्धा देऊ शकतात. इतके सुरेख पद्धतीने हे सेट डोसा झालेला आहे. मित्रांनो, येथे मी तुम्हाला एकाच पिठापासून तीन प्रकारचे डोसे दाखवलेले आहे. तर तुम्हाला ज्या जी पद्धत सोपी वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये अशा पद्धतीने डोसे तयार करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत अगदी चविष्ट हे आपले डोसे झालेले आहे, तेही मुगाच्या डाळीपासून. तर मित्रांनो, सकाळच्या घाई गडबडीमध्ये अतिशय सोपा आणि झटपट असा हा पदार्थ आहे आणि मुलांना दिवसभर तुम्ही जर अशा पद्धतीने पौष्टिक असा टिफिन बॉक्सला जर नाश्ता दिला तर मुलांना लवकर भूकही लागणार नाही आणि ते आरामात छान असा हा टिफिन बॉक्स टिफिन बॉक्स संपवणार. आणि वयस्कर लोकांनासुद्धा जर दातांचा प्रॉब्लेम असला तर त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय हेल्दी आणि पौष्टिक असा हा होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पौष्टिक असा मी तुमच्यासोबत नाश्ता ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच पद्धतीने मी तुमच्यासोबत नवीन नवीन असे पौष्टिक असे नाश्त्याचे व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण.